आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
<laughs> सेना, सेनेची काय आवश्यकता आहे? जोपर्यंत भगवान शिवाचं त्रिशूळ माझ्याजवळ आहे मी एकटाच जाईन.
नाथ, तरीही सेना सोबत असेल तर बरं होईल.
काय म्हणालात? अयोध्येचा राजा मानधाता लवणासुराचा नाश करायला आला आहे, खूप मोठी सेना घेऊन.
होय महाराज, समजताच लगेच नगराचे द्वार बंद केले आहेत आणि सेनापतींनी सेनेला सुसज्ज होण्याचे आदेश देऊन मला आपणास ही सूचना देण्यासाठी आपल्या सेवेस पाठवलंय.
सेना, सेनेची काय आवश्यकता आहे? जोपर्यंत भगवान शिवाचं त्रिशूळ माझ्याजवळ आहे मी एकटाच जाईन.
नाथ, तरीही सेना सोबत असेल तर बरं होईल.
राणी, ही शंकेची निशाणी आहे. कोणतंही काम कराल ते शंकाहीन होऊन पूर्ण विश्वासाने करा, तेव्हाच विजय होतो. जय भोलेनाथ.
नगराचे द्वार तोडा.
थांबा! मानधाता, तू स्वतः चालत मृत्यूच्या दारी आला आहेस.
नाही लवणासूर, मृत्यू तुझ्या द्वारी आली आहे. तू एकटा आला आहेस म्हणून आम्हीही तुझ्याशी एकटेच युद्ध करू.
हा, हत्तीच्या समोर एक मुंगी असो की दहा हजार, त्याला काहीच फरक पडत नाही. हो, पण ज्यांना मरायचं नसेल किंवा मरणाचं भय असेल त्यांना मी पाच क्षणांचा अवधी देतो. त्यांनी एका बाजूला यावं.
लवणासूर, तू मायावी आहेस. माया करण्यासाठी वेळ घेत आहेस, परंतु मी तुला वेळ नाही देणार.